Supa M I D C बऱ्यापैकी दोन हजार दहा पासून त्या एम I D C अतिशय चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालेली आहे. ज्या एम I D सीवर कायम वारंवार दहशत दादागिरीचं बोललं जातं, त्या एम I D सीला आम्ही संरक्षण दिलं. म्हणून एक मी एका हांगेगावचा सरपंच असताना एक कंपनी होती, पण त्यावेळेस मी काळाची पावलं ओळखले. कंपनी उद्योजकांना संरक्षण दिलं, स्थानिक लोकांना पण त्या ठिकाणी मदत केली, मद्य काढण्याचा प्रयत्न केला. म्हणून आज सुपा एम I D C सगळ्यात मोठी एम I D C पाहायला मिळत आहे. आणि जे कोणी आज सांगितलं की सतराशे कोटी रुपयाची गुंतवणूक आणली, शिर्डीला जरी गुंतवणूक आणली त्याचं समाधान मला आहे, कारण माझ्या जिल्ह्यामध्ये शिर्डी आहे. शिर्डीत जरी गुंतवणूक आली पण ते ऑन रेकॉर्ड पाहिजे. कुठंतरी पत्रकार परिषदेत सांगितलं म्हणून गुंतवणूक आली असं आहे का? नाही. कुठंतरी कागदावर पाहिजे. खोट्या उभ्या पत्रकार परिषद घेऊन सांगणं चुकीचं आहे. जर आणलं तर मी तर स्वागत करतो त्या गोष्टीचं, पण मला त्यामध्ये तथ्य वाटत नाही.